श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आहे पितरांचे ताट वाढताना ही वस्तू ठेवू नये. तर ती वस्तू कोणती आहे ते आपण बघूया. यावर्षी पितृपक्ष 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही पितरांसाठी अन्न शिजवत असाल तर त्या काळात काही खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. अनेकदा आपल्या नकळतपणे आपल्या पूर्वजांच्या जेवणात एखादी वस्तू आपण टाकतो, ज्यामुळे ते आपल्यावर रागवतात आणि ते अन्न स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत ज्या गोष्टींची माहिती घेणे गरजेचे आहे ती माहिती आपण बघूया. तर पितरांच्या जेवणात कोबी कधीही देऊ नये. अशी सेवा केल्याने पितरांना राग येतो आणि ते अन्न स्वीकारत नाहीत असे म्हणतात. त्याचबरोबर आपण पुढची माहिती पाहणार आहोत. तर पितरांच्या जेवणात पेढे कधीही देऊ नयेत. पितृपक्षात ज्या घरामध्ये ते तयार होत असते तेही त्यांना आवडत नाही. पूर्वज दुःखाने ते घर सोडून जातात. तसेच पितरांच्या जेवणामध्ये कांदा किंवा लसूण कधीही वापरू नये. तथापि पूजेशी संबंधित कोणत्याही थाळीमध्ये या दोन्हींचा वापर करण्यास सक्त मनाई असते. तसेच म्हैशीच्या दुधाची किंवा म्हशीच्या दुधाने श्राद्धाची खीर बनवू नये. खरे तर यासाठी गाईचे देखील दूध वापरू नये. तर त्यासाठी तुम्ही पितरांसाठी अन्न कधीही चप्पल घालून शिजवू नये. म्हणजे पायात चप्पल असेल तर अन्न शिजवण्यास मनाई आहे. पूर्वजांना उच्च दर्जा देण्यात आला आहे, म्हणून त्यांचे अन्न तयार करण्यासाठी काही नियम आहेत, त्यांचे पालन करणे फार महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर पितरांसाठी भोजन बनवताना दिशा लक्षात ठेवावी. ती दिशा आहे पूर्वाभिमुख करूनच पूर्वजांसाठी अन्न तयार करावे. म्हणजेच अन्न बनवताना पूर्व दिशा ही मुख्य समजून पूर्वेकडे तोंड असावे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. तसेच आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.